नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी पाठ दुसरा स्वप्न विकणारा माणूस या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न पहिला, तुमचे मत स्पष्ट करा. अ गावात येणाऱ्या माणसाला गावकरी सपन विक्या म्हणत. उत्तर आहे, गावात एक माणूस घोड्यावर बसून यायचा, पिंपळाच्या पाराखाली थांबायचा, देशोदेशीचे खूप अनुभव सांगायचा. त्याची बडबड लोक मोठ्या उत्सुकतेने ऐकत असत. तो निघून गेल्यावर मग लोक म्हणत की हा बडबड्या आला की आपल्या तरतरी पेरून जातो. त्याच्या बोलण्यानं जगाची ओळख झाल्यासारखं वाटतं. काही काळ आपण आपलं दुःख विसरतो. तो त्याचं स्वप्न आपल्या डोळ्यात उतरवून जातो. म्हणून लोक त्याला सपनविक्या म्हणत. आ स्वप्न विकणाऱ्या माणसाचा गावात येण्यामागचा उद्देश. उत्तर आहे, गावात जाणे, तिथल्या लोकांना एकत्र जमवणे, त्यांच्याशी बोलण्यासाठी सुकामेवा विकणे, त्यातून स्वप्न विकणाऱ्या माणसाला खूप आनंद मिळत असे. आपले अनुभव, आपल्या जवळचे ज्ञान इतरांना सांगावे व दुसऱ्यांना आनंद द्यावा हे स्वप्न विकणाऱ्या माणसाचं स्वप्न होतं. हा त्याचा गावात येण्याचा उद्देश होता. प्रश्न दोन, स्वप्न विकणाऱ्या माणसाचे खालील मुद्द्यांच्या आधारे दोन दोन वाक्यात वर्णन करा. स्वप्न विकणारा माणूस, त्याचा पेहराव, त्याचं बोलणं आणि त्याचं स्वप्न. तर त्याचा पेहराव होता तलम रेशमी धोतर, त्यावर तसाच जरीचा सैलसर कुर्ता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यांवर चष्मा, पायात चामडी बूट असा त्याचा पेहराव होता. त्याचं बोलणं, त्यानं अनुभवलेलं समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किस्स्यांनी रंगवून फुलवून सांगायचा. त्याचं ते भलतंच दिलखेच बडबडणं असं त्याचं बोलणं होतं. स्वप्न विकणाऱ्या माणसाचं स्वप्न काय होतं तर आपले अनुभव, आपल्या जवळचं ज्ञान इतरांना सांगावं, दुसऱ्यांना आनंद द्यावा असं त्याचं स्वप्न होतं. प्रश्न तीन, खालील आकृत्या पूर्ण करा. स्वप्नाविषयी लेखकाचे मत. असंवेदनशीलचा अभाव असणारी माणसं ना धड इकडे ना तिकडे अशी अधांतरीच तरंगत राहतात. ज्यांना स्वप्न बघता येत नाही तो माणूसच नाही. जे स्वप्न आपल्याला समृद्ध करतं ते बघण्यासाठी मात्र संवेदनशील असावं लागतं. ज्यांचं मन असं तीव्र संवेदनशील असतं ती माणसं आपल्या स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते करतात. ही माणसं स्वतः कितीतरी आदर्श बनून वावरतात, नाहीतर इतरांना आदर्श बनवतात. स्वप्नाविषयी इतरांचे मत. कुणी कुणी स्वप्नांना भलतंच तुच्छ लेखतात, भलती सलती स्वप्न पाहू नकोस असा ते सल्ला देतात. स्वतः आदर्श बनून वावरावे. काहींच्या मते स्वप्नावृत्ती घातक असते.
स्वप्न विकणाऱ्या माणसाजवळील गाठोड्यातील वस्तू. तर वस्तू आहेत वेलदोडे, बदाम, किसमिस, सुपारी, खारी, खोबरं, काजू. स्वप्न विकणाऱ्याचे किस्से ऐकणाऱ्यांचे फायदे. किस्से त्यानं अनुभवलेलं असं समृद्ध विश्व तो वेगवेगळ्या किस्स्यांनी रंगवून फुलवून सांगायचा. लोक आपलं दुःख काही काळ विसरून जायचे. निरनिराळ्या प्रांतांची रीतिरिवाजांची माहिती मिळायची. पिंपळाच्या पानावर थांबणे, पाराला असलेली लोखंडी कडीला आपला घोडा बांधणे, चामडी पिशवीतलं पाणी घटाघट पिणे, ऐटीत झाडाच्या पारावर बसणे. प्रश्न पाचवा, कल्पना करा व लिहा. आता इथे स्वप्न विकणारा माणूस तुम्हाला भेटला आहे व त्याच्याशी तुमचा संवाद झाला आहे असं तुम्ही लिहायचं आहे. चर्चा करूया. झोपेत असताना आपणास स्वप्न का पडत असतील याबाबत विचार करा. घरातील मोठ्या व्यक्तींशी किंवा मित्रांबरोबर चर्चा करा. खेळूया शब्दांशी. पार, झाडाच्या बुंध्याजवळ बसण्याची सभोवतालचा बांधलेला ओटा. पार म्हणजे पलीकडे असे पार शब्दाचे दोन अर्थ होतात. लक्षात ठेवा, संदर्भानुसार शब्दांचे अर्थ बदलू शकतात. खालील शब्दांचे प्रत्येकी दोन अर्थ लिहा. हार, हार म्हणजे हरणे किंवा हार म्हणजेच माळ. कर, कर म्हणजे करणे किंवा कर म्हणजेच हात. वात म्हणजे दिव्याची वात किंवा वारा किंवा वायू. खाली दिलेले वाक्प्रचार व त्यांचे अर्थ त्यांच्या जोड्या जुळवा. अ गटमध्ये मती कुंठित होणे, तरतरी पेरणे, गहिवरून येणे आणि ब गटमध्ये आहे कंठ दाटून येणे, विचार प्रक्रिया थांबणे, उत्साह निर्माण करणे. उत्तर आहे मती कुंठित होणे म्हणजे विचार प्रक्रिया थांबणे, तरतरी पेरणे म्हणजे उत्साह निर्माण करणे, गहिवरून येणे म्हणजे कंठ दाटून येणे. प्रश्न तीन, खालील दिलेल्या शब्दांचा वापर करून वाक्य तयार करा. इथे शब्द दिले आहेत, याचे तुम्ही वाक्य तयार करायचे आहेत. कुतूहल, संभ्रम, ढब आणि आतुरतेने. इथे आपल्याला एक तक्ता दिलेला आहे आणि त्याप्रमाणे पुढील तक्ता आपल्याला पूर्ण करायचा आहे. ही माझी नवी छोटी शाळा, हे माझे नवे छोटे पुस्तक, हा माझा नवा पंखा, ही माझी नवी छोटी पुस्तके. ह्या माझ्या नव्या छोट्या पुस्तकात, ह्या माझ्या नव्या छोट्या पंख्याला, ह्या माझ्या नव्या पुस्तकांमध्ये. अधोरेखित शब्दांविषयी खालील माहिती भरून तक्ता पूर्ण करा. वाक्य दिलेले आहे, त्यांचं सरळ रूप, सामान्य रूप आणि प्रत्यय लिहायचा आहे. रमेशचा भाऊ शाळेत गेला या वाक्यामध्ये रमेशचा आणि शाळेत या शब्दांना अधोरेखित केलंय. तर सरळ रूप काय आहे? रमेश आणि शाळा. सामान्य रूप आहे रमेश शाळे आणि प्रत्यय काय लागलाय? तर रमेशचा चा प्रत्यय लागला इथे आणि शाळेत त म्हणजे त प्रत्यय लागलाय. बँकेने शेतकऱ्याला कर्ज दिले. याच्यात सरळ रूप काय आहे? बँक आणि शेतकरी. त्यांचं सामान्य रूप आहे बँके आणि शेतकऱ्या आणि प्रत्यय लागलाय बँकेने, ने आणि शेतकऱ्याला ला. सुट्टीत तो मित्रांशी खेळतो. सुट्टी हे सरळ रूप आहे आणि सामान्य रूप आहे आणि प्रत्यय लागलाय त आणि मित्रांशी म्हणजे मित्र सरळ रूप आहे आणि मित्रा हे सामान्य रूप आहे आणि त्याला प्रत्यय लागला आहे शी. मंडईत फळांच्या गाड्या आहेत. मंडई हे सामान्य रूप आहे, मंडई हे सरळ रूप आहे आणि याला प्रत्यय लागलाय त, मंडईत. फळांच्या, फळे सरळ रूप आहे, सामान्य रूप आहे फळां आणि प्रत्यय लागलाय च्या म्हणजे फळांच्या. अशा प्रकारे आपण हा स्वाध्याय सोडवला आहे. धन्यवाद.